निरोगी नागरिक हाच राज्याच्या प्रगतीचा पाया असून आरोग्यसेवेचा दर्जा सुधारण्यासोबतच सर्वांगीण निरोगी महाराष्ट्र घडविण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून याकरिता सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही राज्यकर्ते मंत्री देताना दिसून येतात. यात भर म्हणून राज्य शासन एक नवे धोरण लवकरच राज्यात लागू करणार आहे. या धोरणानुसार कोणतेही रुग्णालय नागरिकाला अत्यावश्यक आरोग्यसेवेपासून वंचित ठेवणार नसून गरजू नागरिकांना वैद्यकीय मदत मिळालीच पाहिजे, अशी राज्य शासनाची भूमिका असून लवकरच राज्यात रुग्णालयासाठी नो डिनायल पॉलिसी लागू करण्याची घोषणा राज्यकर्ते करत आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू असलेला आपला दवाखाना ही योजना जळगाव जिल्ह्यातील मंजूर नव्वद दवाखान्यापैकी मात्र पंचवीस दवाखाने हे फक्त कागदार सुरू असून त्यात कोट्यवधीचा गैरव्यवहार सुरू असल्याचे पुराव्यानिशी आरोप भीम आर्मी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे यांनी आरोप केला आहे.
पद्धती पुरावे आहेत की जेव्हाही गेले त्या ठिकाणी फक्त हॉस्पिटलचे बोर्ड लावलेले, त्या ठिकाणी हॉस्पिटल बंद दाखवलेले आहे, पूर्ण हॉस्पिटल बंद आहे. या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचा ना या ठिकाणी अपमान केला जात आहे. सत्तावीस करोडचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये कोणताही डॉक्टर नाही, कोणताही पेशंट नाही, कोणत्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी अवेलेबल नाही, कोणत्याही प्रकारचं औषध त्या ठिकाणी गोरगरिबांना दिले जात नाही. सचिन भायेकर या साहेबांवर मुख्य आरोप आमचा त्यांच्यावरती, त्यांच्या कारण की त्यांचे त्यांच्या निर्देशामध्ये हे सर्व काही आहे आणि यांनी कोण या प्रकार या, या गोष्टीवर कोणत्या प्रकारचं दुर्लक्ष केलेलं आहे आणि असं वाटतं की या भ्रष्टाचारामध्ये ते मुख्य आरोपी असं आम्हाला वाटतं. म्हणून आमच्या एस आय टीच्या माध्यमातून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.